नमस्कार. आता आकाशभूमीला समजलेलं असतं की पारितोषचं बाळ हेच आकाशभूमीचं आहे. लगेच आकाश पारितोषला फोन करतो आणि सांगतो, पारितोष अरे तुला जे मंदिरामध्ये सापडलेलं बाळ आहे ना ते आमचं आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, कसं काय आकाश? आकाश म्हणतो, अरे जेव्हा भूमीला बाळ झालं तेव्हा रागिणीने, त्या रागिणी पटवर्धनने भूमीच्या बाळाची अदलाबदल केली. भूमीच्या पुढ्यात मेलेलं बाळ ठेवलं आणि भूमीचं बाळ उचलून तिने एका दुसऱ्या ठिकाणी एका खुर्चीत नेऊन ठेवलं. आता त्या खुर्चीतून काही गुंडांनी त्यांना उचललं आणि ती लोकं त्या बाळाला विकायला घेऊन गेलेली. पण त्यांच्या मागे एक बाबा लागला आणि तो बाबा त्यांचा पाठलाग करत होता. मग त्या माणसांनी तिथे मंदिरातल्या फुलांच्या टोपलीत त्या बाळाला फेकलं. तुला फुलांच्या टोपलीतच ते बाळ भेटलं असेल ना? पारितोष म्हणतो हो. मग आकाश म्हणतो ते माझं बाळ आहे. तेव्हा पारितोषला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, पारितोष ते बाळ घेऊन येशील का आमच्याकडे? अरे भूमीला बाळाला कधी बघते असं झालं आहे. पारितोष म्हणतो, हो आकाश, तुझं बाळ तुला मी नक्की देणार. आणि आता पारितोष घरी येतो आणि अमोलीला सगळं सांगतो. अमोली म्हणते, नाही, मी माझ्या बाळाला देणार नाही, भूमी आकाश खोटं बोलतायत. पारितोष म्हणतो, नाही नाही अमोली, आकाश भूमी खरं बोलतायत. अगं आपल्याला बाळ मंदिरामध्ये फुलांच्या टोपलीत सापडलं आणि आकाशने सुद्धा तेच सांगितलं की टोपलीत फेकलं त्यांनी फुलांच्या बाळ. ते रागिणी पटवर्धनने आकाशभूमीच्या बाळाची अदलाबदल केली. त्यांच्या पुढ्यात मेलेलं बाळ ठेवलं आणि त्यांचं बाळ घेऊन ही ती पळाली. ही त्यांचीच मुलगी आहे. अमोली आपल्याला द्यावीच लागेल. आपण दुसरं बाळ दत्तक घेऊया, पण हे नाही. हे आकाशभूमीचं बाळ आहे, त्यांच्या प्रेमाची निशाणी आहे, ही त्यांना दिलीच पाहिजे. अमोली म्हणते, नाही नाही पारितोष, ते खोटं बोलतायत, माझा विश्वास नाही, मी माझ्या बाळाला त्यांना देणार नाही. तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, तू बघितलंस ना, बाळ रडत असलं की भूमीकडे गेलं की शांत राहतं. भूमीचं आणि त्याचं काहीतरी कनेक्शन आहे असं तुलासुद्धा वाटतं ना? तेच ते कनेक्शन आहे, कारण त्या बाळाची सख्खी आई, खरी आई भूमी आहे. म्हणूनच भूमीकडे गेल्यावर बाळ शांत राहतं. असं आई मुलीला वेगळं करू नकोस, आई बाळाला वेगळं करू नकोस, ते पाप आपल्या माती नको लावून घेऊया अमोली, आपण तिला देऊन टाकूया. तेव्हा अमोली म्हणते, ठीक आहे, पण आपण दुसरं बाळ दत्तक घेऊया. आता अमोली पारितोष क्षितिजाला घेऊन आकाशभूमीकडे येतात आणि आकाशभूमीला ते बाळ देऊन टाकतात. भूमीकडे बाळ देतात आणि म्हणतात, भूमी हे घे तुझं बाळ, तुला परत घे. आता आकाशभूमी त्या आनंदाने आपल्या बाळाला क्षितिजाला घेतात आणि दोघंही खूप खुश असतात. आता रागिणीचा प्लॅन चांगलाच फसलेला असतो. रागिणी म्हणत मनात म्हणालेली असते, जर एकदा आकाशभूमीला समजलं पारितोषची मुलगी ही त्यांची मुलगी आहे तर ते नक्की तिला या घरात घेऊन येणार. आता शेवटी तसंच झालेलं असतं. रागिणीला ते बघून खूपच जळफळाट होत असतो. ती म्हणते, नाही, शेवटी भूमीचं नशीब बलवतं आणि तिला तिची मुलगी परत मिळाली. मला तिच्या तिला आई होण्यापासून वंचित ठेवायचं होतं, पण शेवटी ती तेही तिचं स्वप्न पूर्ण झालं.
देव तिची सगळी स्वप्न पूर्ण करतो. आता रागिणी नुसती रागाने आकाश भूमीकडे बघत असते आणि आकाश पारितोषला मिठी मारतो आणि त्याला मनापासून त्याचे आभार मानतो. आता अमोलीसुद्धा खुश असते आणि क्षितिजा भूमीकडे गेल्या गेल्या लगेच हसायला लागते. भूमी आणि क्षितिजा खूप खेळत असतात. आता आकाश खूपच आनंदाने नाचत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.